मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा आपण एक माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. आजचा व्हिडिओचा विषय आहे स्टॅम्प ड्युटी 1000. सिडको, म्हाडा किंवा PMRD असू द्या, ह्या सरकारी योजनेमध्ये आपण घर घर घेत घेत असताना, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घर घेत असताना किंवा EWS कॅटेगरीमध्ये घर घेत असताना आपल्याला स्टॅम्प ड्युटी 1000 असते, हे आपल्याला ज्ञात असेलच किंवा माहिती असेल, त्याचं गव्हर्नमेंट GR वगैरे असतो. परंतु आज आपण सिडको संदर्भामध्ये विषय घेत आहोत. आपण 2018ची जी सिडको लॉटरी होती त्यामध्ये 14,800 घरांसाठी ही लॉटरी होती, वेगवेगळ्या नोट्समध्ये होती. त्यामध्ये साधारणपणे 1,80,000 फॉर्म किंवा अर्जदार होते आणि त्यामधून फक्त 14,800 फ्लॅट सिलेक्ट झाले होते. ते जेव्हा सिडको लॉटरी जाहीर झाली त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा आपण हे पाहिलं की ह्या लॉटरीमध्ये विजय झालेले 14,800 जे विजेते आहेत त्यांच्या त्याच वेळेस ही जी स्टॅम्प ड्युटी 1000 असायला हवी सिडकोला, या संदर्भामध्ये आपल्याला हा विषय लक्षात आल्यानंतर मी लगेच आपण काही एक मीटिंग्स वगैरे चालू केल्या आणि ह्या ज्या विनर्स आहेत किंवा विजेते आहेत त्यांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. यांना संघटित केल्यानंतर आपण हा काही विजेत्यांना घेऊन आपण सिडकोला विचारलं की सिडकोला निवेदन दिलं आणि सिडकोला विचारलं की आम्हाला स्टॅम्प ड्युटी 1000 असणार आहे की नाही असणार आहे. तर स्टॅम्प ड्युटी जर आम्हाला 1000 असेल तर निश्चितपणाने आमचे जे 1-1.5 लाख रुपये जे आमचे आहेत, स्टॅम्प ड्युटी 5% जी आपल्याला आवश्यक असते साधारण प्रायव्हेट बिल्डरकडे आपण घेत असताना, तर ती आपली साधारण 1-1.5 लाख रुपये आपले प्रत्येकी गोरगरिबांचे EWS कॅटेगरीतल्या वाचणार होते. आणि हे गोरगरिबांचे 1.5-2 लाख रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. आणि म्हणूनच आपण ह्या सर्व विजेत्यांना संघटित करून सिडकोकडे गेल्यानंतर सिडको अधिकाऱ्यांनी आपल्याला त्या गोष्टीकडे दाद दिली नाही. पण त्यावेळेस हा विषय आपल्याला भेटायलाच हवा आहे, गव्हर्नमेंट GR असताना त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, यासाठी आपण पाठपुरावा करणं चालू केलं आणि ह्या विजेत्यांना संघटित करून या विषयाकडे आपण लक्ष दिलं. सिडको ते मंत्रालय असू द्यात किंवा वेगवेगळे मंत्री असू द्यात, मुख्यमंत्री असू द्यात, यांच्यापर्यंत आपण आपले ह्या स्टॅम्प ड्युटी 1000 करण्याच्या GRची अंमलबजावणी करण्यासंदर्भामध्ये पाठपुरावा करण्यासाठी आपण अर्ज किंवा आपलं निवेदन दिले, परंतु त्याला आपल्याला यश भेटत नव्हते. 2.5 वर्ष ह्या गोष्टीचा पाठपुरावा आपण केला, परंतु आपल्याला यश भेटत नव्हते. त्यावेळेस आपण हा गव्हर्नमेंट GR सत्यता पडताळण्यासाठी RTI असू द्यात किंवा आपण या मार्गाने तिची सत्यता पडताळून सुद्धा पाहिली, तर हे सगळं असताना सिडको ह्या गोष्टीला मान्य त्यावेळेस करत नव्हतं. का करत नव्हतं ते विषय आपला हे नाहीये, पण त्याच वेळेस 2.5 वर्ष पाठपुरावा करूनही यश भेटत नसताना आपण हा विषय जेव्हा माननीय गजानन काळे साहेब मनसे नेते यांच्याकडे नेला तेव्हा त्यांनी तो विषय अतिशय गांभीर्याने घेऊन 14,800 किंवा त्यानंतरच्या हजारो विजेत्यांच्या भविष्यासाठी, कारण त्या अडीच वर्षामध्ये आणखी पण तळोजा किंवा इतर ठिकाणच्या लॉटऱ्या जाहीर झाल्या होत्या आणि साधारण 25,000च्या आसपास विजेते झाले होते आणि या सर्वांच्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या आर्थिक बचत करण्याचं किंवा हे गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी माननीय गजानन काळे साहेबांनी हा विषय हातात घेतला आणि आपण माननीय गजानन काळे साहेबांबरोबर सिडको MD यांच्याकडे गेल्यानंतर त्याचा व्हिडिओ आपण आता पाहतच असाल तर त्या GRच्या अनुषंगाने आपण डायरेक्टली सिडको MDंची अपॉइंटमेंट घेऊन आणि मीडियासह गेल्यामुळे तो स्टॅम्प ड्युटी 1000 विषय आपला सुटलेला आहे. आणि त्याच वेळेस म्हाडाकडे स्टॅम्प ड्युटी 1000 होती आणि इकडे सिडकोकडे नव्हती, याची अंमलबजावणी त्या पद्धतीने माननीय तेव्हाचे सिडको MD जे होते त्यांनी त्यावरती महसूल विभागावर पाठपुरावा करून 15 दिवसाच्या आतमध्येच त्याचा सिडको प्रेस नोट काढली आणि त्याच्यामध्ये मग उल्लेख करण्यात आला स्टॅम्प ड्युटी 1000. आणि या प्रकारे आपल्या 1.5 ते 2 साधारण 1-1.5 लाख रुपये किंवा आत्ताचे जर म्हणाल तर आत्ताचे जे विजेते आहेत त्यांचे 1.5 ते 2 लाख रुपये प्रत्येकी वाचवण्यामध्ये आपल्याला यश आलं. आणि हे स्टॅम्प ड्युटी आतापर्यंत साधारणपणे 15 ते 20,000 विजेत्यांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि निश्चितपणाने भविष्यामध्ये जी 55,000 घरं येणार आहेत यांना पण याचा लाभ निश्चितपणाने स्टॅम्प ड्युटी 1000चा भेटेल. आणि जरी याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर निश्चितपणाने आपण त्याचा पाठपुरावा करणार आहोत. यानंतरही कोविड योद्धे साधारण आपले 4,500 कोविड योद्धे होते, त्यांची जेव्हा स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन आलं त्यावेळेसही अशीच अडचण निर्माण झाली होती आणि त्यावेळेस सिडकोने त्यांना पुन्हा स्टॅम्प ड्युटी भरण्यास सांगितल्यानंतर ती जे विजेते हजारोंच्या संख्येने माझ्याकडे आल्यानंतर आपण त्या गोष्टीचा पुन्हा पाठपुरावा केला आणि तो वैयक्तिक स्वतः आपण पाठपुरावा करून वेगवेगळे राजकीय नेते आणि वेगवेगळ्या पक्षश्रेष्ठींना भेटून, कारण आपण आपलं सोशल किंवा ह्या अशा प्रकारे आपण मदत करत असताना कोणताही राजकीय किंवा हे आपण न बाळगता सगळ्या राजकीय पक्षांकडे आपण जाऊन त्यांच्याकडे विनवण्या केल्या आणि त्याच्यामध्ये त्यानंतर आपल्याला त्या गोष्टीमध्ये यश भेटलं. आणि हे जे 4,500 कोविड योद्धे होते त्यांचे सुद्धा स्टॅम्प ड्युटी 1000 झालेली आहे आणि त्यांनी त्याचा लाभ घेऊन स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये ते राहायला गेलेले आहेत आणि हे सिडको विजेते आज आनंदात आहेत. याच पद्धतीने आता भविष्यामध्ये जे 55,000 घरं असणार आहेत त्यांच्यामध्ये जे EWS कॅटेगरीमध्ये असणारे 6 लाख उत्पन्न मर्यादेच्या खाली असणारे यांना निश्चितपणाने स्टॅम्प ड्युटी 1000 असणार आहे आणि आपल्या सिडको लॉटरीमध्ये भाग घेणाऱ्या ह्या सर्वांना निश्चितपणाने लाभ होणार आहे. याच पद्धतीने आपण आता वेगवेगळ्या डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे माहितीचे व्हिडिओ निश्चितपणाने आपण आणणार आहोत आणि अशीच आपण माहिती देत राहणार आहोत. धन्यवाद.